कशा दिलाय वाटा?
हा पन्नास पन्नास.
तो पन्नासला. आणि हा मोठावाला
दीडशेला एक आहे.
दीडशेला.
जोडी अडीचशेला.
अरे बापरे, महाग आहेत अजून कालवं.
दादा कालवा हा इथं आहे, पाणी नाही वाटत एक तरी. दीडशेला एक, अडीचशेला जोडी. एक तुम्हाला दोन बोनी करू सर्व हवी तुम्हाला.
हे बघ नाही, हे बघ मला हा सांग आणि पुढचा वाला सांग, हे दोन सांग. चल
तर हे बघ, हातात पहिला बघ किती आहे. वीस रुपये कमी झाला तर बोनी करू.
दीडशे रुपये दोन दे. चल आता घे. नाही मला कच काढून द्या, मला व्यवस्थित साफ करून दिलं ना, व्यवस्थित कच काढून.
चिंबोऱ्या नको, चिंबोऱ्या मोठ्या आहेत.
शंभर नको आज.
या भरलेल्या जागांचे.
नाही पण आज नको, आज कालवे खाईल. बोटी आतमध्ये गेल्यात काय?
अजून सुरुवात नाही झाली आमच्याकडच्या, झाली आहेत पण बोरलीचे झालेत, आमच्याकडचे नाही झालेत अजून.
कारण आज मासे भरपूर आहे बाजारामध्ये ना, कोळंबी आणि पापलेट वगैरे भरपूर आहे आजच्या बाजारात. ताईंनी चांगले सोलून दिलेत. मी यांच्याकडून मागे पण घेतली होती कालवं. ट्रस्टेड लोक आहेत जो ज्यांच्याकडून मी आधी घेतली, मी त्यांच्याकडूनच घेत असतो. त्यांनी व्य व्यवस्थित मला कच काढून दिली आहे. घरी जाऊन फक्त एकदा पाण्यातून काढायची आहे. कच काढल्यामुळे जास्त काही साफ करायची गरज लागत नाही कालव्यांना. अलिबागचा बाजार भरपूर भरला आहे, मासे भरपूर आहे सध्या. ही कालवं आता सगळी स्वच्छ मस्तपैकी धुवून घेतली आहेत. तर त्याला थोडं पाणी सुटलं आहे, तर त्याला आता मॅरिनेशनसाठी आहे ना हळद लावणार आहे आणि छानपैकी सेट व्हायला ठेवणार आहे. त्यात हळद चांगली मुरली पाहिजे. आता कालवे बनवण्यासाठी हा मसाला तयार करून घेतला आहे. यामध्ये खोबरं, टोमॅटो, चिंच, आलं, लसूण हे सर्व बारीक करून घेतलं आहे. आणि हे कालवे आता मी फ्रीझरमध्ये ठेवले होते नेमकी, तर त्याचा नेमकी आता बर्फ झाला आहे, बऱ्यापैकी बर्फ झाला आहे. तर तोपर्यंत मी फोडणी बनवून घेतो. तोपर्यंत तेल घेतलं आहे कढईमध्ये, त्यात थोडी मिरची पावडर टाकणार आहे. आता यामध्ये मसाला ॲड करतो. हा मसाला छान मस्तपैकी फ्राय करून घेतो. आता मी कमी तिखट बनवतो आहे. ॲक्च्युली मला कमी तिखट लागतं जेवणासाठी, तर मी कमी तिखट बनवतो आहे. मसाला चांगला फ्राय होतो आहे, तर त्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेतो आहे. सो चांगला फ्राय व्हायला मदत होते मिठाने. आता यामध्ये मी आता कालवा ॲड करतो. तर ती बऱ्यापैकी आता नॉर्मल झाली आहे, तर ती वाफेने होऊन जातील. कालवा तर चांगली फ्राय होत आहे, ते पाणी सुटलं आहे भरपूर सारं.